काल आपण पाहिलं असेल मीडियावर किंवा फेसबुकवर, व्हॉट्सअपच्या माध्यमातून काल आम्हाला परभणीतील सर्व शिवसैनिकांना जर आम्हाला फेसबुकवर आणि व्हॉट्सअपवर जर कळत असेल की परभणी जिल्ह्याचा जिल्हाप्रमुख, शिवसेनेचा जिल्हाप्रमुख बदलून त्या ठिकाणी दुसरा जिल्हाप्रमुख निवडण्यात येतो, यापेक्षा दुःखाची गोष्ट दुसरी कुठली असणार नाही. कारण परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. बऱ्याचशा वर्षापासून आपण सर्वांनी पाहिलं असेल, या जिल्ह्याने शिवसेनेला भरभरून प्रेम दिलं आणि ज्यावेळी शिंदे साहेबांनी एक निर्णय घेतला त्यावेळी शिंदे साहेबांचं मत असं होतं की बाळासाहेबांनी जी शिवसेना उभी केली त्या शिवसेनेला काँग्रेसच्या दावणीला उद्धव साहेबांनी गहाण ठेवले, म्हणून शिंदे साहेबांनी एक खंबीर असा निर्णय घेतला आणि या महाराष्ट्राच्या राजकारणाचा कायापालट झाला. या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं नवीन सरकार आलं आणि तेव्हापासून ते आजपर्यंत या परभणी जिल्ह्यातील सामान्य शिवसैनिक शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. ज्यावेळी शिंदे साहेबांनी वेगळा निर्णय घेतला त्यावेळी परभणी जिल्ह्यामध्ये प्रस्थापित आमदार आणि खासदार हे दोन्ही शिवसेनेचे होते, परंतु ते दोघंही शिंदे साहेबांच्या सोबत आले नाही, आई त्या ठिकाणी राहिले. त्यामुळं या परभणी जिल्ह्यातील शिवसैनिकांना शिंदे साहेबांसोबत जायचं त्यांना खूप कठीण गेलं. आणि आपण पाहिलं असेल बऱ्याचशा ठिकाणी काही अशा घटना घडल्या, जे कोणी शिवसैनिक शिंदे साहेबांना साथ देऊ इच्छित होते त्या शिवसैनिकांनी बॅनरच्या माध्यमातून असेल किंवा मीडिया व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल त्यांनी शिंदे साहेबांना पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या लोकांना प्रस्थापित आमदार खासदारांनी म्हणा किंवा शिंदे साहेबांच्या विरोधकांनी त्यांना चोप देण्याचा प्रयत्न केला, दाबदडप करण्याचा प्रयत्न केला. एवढंच काय तर उड्डाणपुलासारख्या ठिकाणी, शहरातल्या महत्त्वाच्या ठिकाणी लावलेलं मोठं होल्डिंग, त्या होल्डिंगला सुद्धा फाडण्यात आलं. त्या ठिकाणी होल्डिंगवर असणारे फोटो त्याच्यावर काळा रंग लावण्यात आला. या सर्व घटना होत असताना काही गावात तर अशा घटना घडल्या की शिंदे साहेबांचा पाठिंबा देणाऱ्या लोकांना एवढी मारहाण करण्यात आली की त्यांना 3-3 दिवस उसामध्ये लपून बसावं लागलं. म्हणजे एवढ्या संकटाच्या परिस्थितीमध्ये ज्यावेळी बागड साहेबांच्या माध्यमातून मला या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पद देण्यात आलं, तेव्हापासून ते आजपर्यंत आज जवळपास 3 वर्ष होत आलेत. शिंदे साहेबांनी ज्यावेळी माझ्या हातात भगवा झेंडा दिला तेव्हापासून ते आजपर्यंत परभणी जिल्ह्यातल्या एकाही शिवसैनिकाला अन्याय झाला नाही किंवा कुठल्याही शिवसैनिकाला रागाच्या किंवा त्यांना वाकड्या दृष्टीने बघण्याची कोणाची हिंमत झाली नाही. म्हणून एवढं काम करत असताना 120 गावातल्या रनिंग सरपंचाचा प्रवेश शिंदे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आला. ठाण्याला आनंद मठ या ठिकाणी जाऊन आम्ही 120 सरपंच या ठिकाणी त्यांचा प्रवेश घेतला. बरेचसे उपसरपंच असतील, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य, आजी माजी उबाठा गटाचे काही पदाधिकारी, एवढ्या लोकांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रवेश घेण्यात आला. या लोकांना सोबत घेऊन काम करण्याची आम्ही सुरुवात केली आणि आतापर्यंत लोकसभा झाली, विधानसभा झाली, आपण पाहिलं असेल ही शिवसेनेची हक्काची जागा असताना या ठिकाणी जानकर साहेबाला लोकसभेला उमेदवार देण्यात आला. सर्व शिवसैनिकांमध्ये नाराजी होती, कारण हे परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळं शिवसैनिकांना ही आपली हक्काची जागा वाटायची. परंतु तरी पण शिंदे साहेबांचा आदेश मानून सर्व शिवसैनिकांनी एक जीवाने काम केलं आणि जानकर साहेबाला भरभरून या ठिकाणी मतदान पडलं. निवडणुकीमध्ये विजय पराजय आपल्या हातचा नसतो, काही थोड्याशा मताच्या फरकाने त्यांना हा पराभव पत्करावा लागला. त्यानंतर विधानसभा लागली आणि विधानसभेला आम्ही एवढं काम करणारे शिवसैनिक 3 वर्षापासून आम्ही पक्षासाठी झटत असून या ठिकाणी आम्हाला तिकिटासाठी डावलण्यात आलं आणि दुसऱ्या पक्षातून म्हणजेच आता ज्यांना जिल्हा प्रमुख पद देण्यात आले असे आनंद भरोसे, ते कधी काँग्रेसमध्ये निवडणूक लढवली, त्यांनी कधी BJPमध्ये निवडणूक लढवली. म्हणजे सांगायचं झालं तर कुठल्याही पक्षाशी एकनिष्ठ नसणारा व्यक्ती त्याला आयात करून विधानसभेमध्ये त्याला तिकीट देण्यात आलं. आम्ही सर्वजण मुंबईला गेलो, साहेबांना बोललो, श्रीकांत शिंदे साहेबांना बोललो आणि आमची व्यथा त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु पक्षाने त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं आणि ही निवडणूक लढवत असताना ही निवडणूक सामान्य शिवसैनिकांनी आपली स्वतःची निवडणूक समजून खांद्यावर घेतली आणि या निवडणुकीचा जरी निकाल आपल्या फेवरमध्ये लागला नसला तरी 92,000च्या वर मतदान जे आनंद भरोसे यांना मिळालं ते सर्व मतदान शिंदे साहेबांच्या कामाची पावती असेल, बाळासाहेबांच्या शिवसैनिकांची पावती असेल आणि त्यांच्या प्रयत्नाची पावती म्हणून त्यांना जवळपास निवडणूक विजयाच्या दारामध्ये त्यांना नेऊन पोहोचवलं होतं. परंतु त्यांना हे पडणारं मतदान शिवसैनिकांनी जीवाभावाने प्रयत्न करून त्यांच्यापर्यंत पोहोचवलं, परंतु समोरच्या विरोधकाचं उमेदवाराचा उमेदवार कमी करण्यामध्ये आनंद भरोसेला अपयश आलं आणि त्या कारणामुळे त्यांना या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. मला आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून आमच्या पक्षातील काही वरिष्ठांना सुद्धा मला विनंती करायची आहे की ज्यांनी कोणी या ठिकाणी निवडणूक लढवली त्यांना विधानसभा लढवण्याचा त्यांना चान्स मिळाला, त्यांनी विधानसभा लढवली. आयत्या पीठावर त्यांनी जसं आपण रेगोट्या म्हणतो त्या पद्धतीने त्यांना काही करायचं काम पडलं नाही. आहे तसे येऊन त्यांना पूर्ण शाखा प्रमुखापासून तर जिल्हा प्रमुखापर्यंत सर्व महिला आघाडी, युवा सेना, फादर बॉडी आणि मागासवर्गीय विभाग असेल, व्यापार सेल असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी सक्षम असे या ठिकाणी तयार असल्यामुळं त्यांना ही निवडणूक एकदम सोपी गेली. परंतु त्यांनी या निवडणुकीचा जे काही त्यांना मतदान मिळालं याचं खोटं श्रेय लाटण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि आमच्या पक्षाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि वारंवार मुंबईला जाऊन हे पडलेल्या मतदानाच्या जीवावर खोटं नाटं सांगून आमच्या पक्षश्रेष्ठींची त्यांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये खऱ्या अर्थानं ज्या लोकांनी 3 वर्षापासून हे रोपटं जोपासलं, या रोपट्याचं आज मोठं वटवृक्ष झालंय आणि याचा फळ ज्यावेळी या शिवसैनिकांच्या पदरात पडायची वेळ आली आणि ऐन वेळेला अशा महत्त्वाच्या वेळेला त्यांच्या स्वतःच्या निवडणुकीच्या वेळेला जर असा कोणी बीजेपीतून आलेला उमेदवार त्याला जर जिल्हा प्रमुखपद मिळत असेल तर आपण काल पाहिलं असेल, काल परभणीमध्ये ज्यावेळी चर्चा झाली की आनंद भरोसे यांना जिल्हा प्रमुखपद मिळालं तर त्यांच्यासोबत आपण फोटोमध्ये पाहिलं असेल, जरी या गावचे बीजेपीचे तालुका अध्यक्ष त्यांच्यासोबत होते, सांगायचं म्हणजे त्यांच्यासोबत परभणीतला एकही शिवसैनिक नसताना आणि विशेष करून मटका या गावी फक्त एका गावामध्ये त्यांच्या या निर्णयाचं स्वागत झालं आणि त्याला जिल्हा प्रमुख झाल्याच्या शुभेच्छा देणारा जो कोणी व्यक्ती आहे तो आज बीजेपीचा सध्याचा शाखा प्रमुख आहे. म्हणजे मला आपल्याला सांगायचं आहे की या ठिकाणी आनंद भरोसेच्या माध्यमातून किंवा जे कोणी शिवसेनेचे विरोधक आहेत त्यांना परभणी जिल्ह्यातून शिवसेना हद्दपार करायची आणि या ठिकाणी बीजेपीचं या ठिकाणी त्यांना प्रबळ वास्तवास्त त्यांना करायची त्यांची इच्छा आहे. मी बाळासाहेबांचा एक कडवट शिवसैनिक आहे. आज जरी मला त्यांनी पदावरून हटवलं असलं, मला कुठल्याही पदाची आवश्यकता नाही. शिवसेनेमध्ये काम करत असताना मी सामान्य शिवसैनिक म्हणून काम करतो, परंतु मला एवढं निश्चित सांगावं वाटतं की आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, आपल्या शहरातील महानगरपालिका आहेत, या अनुषंगाने आम्ही 3 वर्षापासून जे काही पक्षवाढीसाठी काम केलं, संघटना वाढीसाठी काम केलं, त्या लोकांनी माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून संकटाच्या वेळी पक्षाला साथ दिली. त्या लोकांना जर उद्या निवडणुकीचा तिकीट जर मिळत नसेल, त्यांना त्यांच्या निवडणुकीला जर सामोरे जातेवेळी पक्ष त्यांच्यासोबत नसेल तर त्यापेक्षा दुःखाची गोष्ट राहणार नाही. कारण आनंद भरोसे त्यांच्या भावाला काही दिवसापूर्वी, 2-3 दिवसापूर्वी त्यांना बीजेपीकडून महानगर शहराचं जिल्हाध्यक्ष असं काहीतरी पद त्यांना दिले. एक भाऊ बीजेपीचा अध्यक्ष आणि एक भाऊ शिवसेनेचा अध्यक्ष, जर हे दोघांनी जर बसून त्यांची मिलीभगत झाली तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिवसेनेकडून सुद्धा बीजेपीच्या लोकांना, ज्या लोकांना तिकीट मिळालं नाही ते बीजेपीच्या पक्षामधले लोक शिवसेनेमध्ये येऊन शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवायची त्यांची प्लॅनिंग आहे. आणि मला 100% गॅरंटी आहे की हा सर्व प्लॅन बीजेपीने शिवसेनेला परभणी शहरामध्ये मात देण्यासाठी केलेला असावा.
या शाखा प्रमुखापासून तर जिल्हा प्रमुखापर्यंत जेवढ्या काही आमचे पदाधिकारी आहेत, या सर्वांना हा निर्णय मान्य नाही. हे आनंद भरोसेला कधीही ॲक्सेप्ट करणार नाहीत, कारण त्याच्या आणि शिवसेनेचा कुठलाही संबंध नाही. आणि पक्षांना माझी आपल्या माध्यमातून विनंती करायची की कृपया आपण घेतलेले हे निर्णय आहे यावर पुन्हा फेरविचार करावा आणि ज्या पद्धतीनं आमच्या पक्षाचे शिवसेनेचे सिनियर आमचे हेमंतभाऊ पाटील याच विषयासाठी परभणीच्या जिल्हा प्रमुख फेरनिवडीसाठी परभणीमध्ये आले होते. त्यांनी बी रंगनाथ हॉलला मोठ्या स्वरूपात बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये परभणी जिल्ह्यातून युवा सेनेपासून महिला आघाडी असेल, फादर बॉडी असेल, या सर्वांनी त्यांच्या लेटर हेडवर स्वइच्छेने त्यांना हेमंत पाटील साहेबांना लेखी स्वरूपात दिले की आम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आम्ही 3 वर्षे ज्यांच्यासोबत काम केले त्या जिल्हा प्रमुखाला आमच्यासोबत राहू द्या. नवीन येणारा जिल्हा प्रमुख जर आनंद भरोसे असेल तर तो नक्कीच बीजेपीच्या लोकांना अगोदर प्राधान्य देईल, म्हणून आम्हाला हा आनंद भरोसे नको आहे असं त्यांनी स्पष्टपणे लेखी स्वरूपात पक्षाला कळवलेलं आहे.
तुम्ही संघर्ष करणार पक्षात राहून का पक्ष सोडणार असं माझं स्पेसिफिक प्रश्न आहे.
नाही, पक्ष सोडण्याचा विचारही आमच्या मनात नाही, परंतु जर पक्षातील आता विधानसभेला मी निवडणूक लढवायसाठी मी स्वतः इच्छुक होतो. जर ही निवडणूक माझी संपलेली जरी असली तरी आता ह्या निवडणुका माझ्यासोबत काम करणाऱ्या बाळासाहेबांच्या, शिंदेसाहेबांच्या शिवसैनिकांची निवडणूक आहे आणि त्यांच्यावर अन्याय मी मुळी होऊ देणार नाही. शिवसेनेमध्ये राहून पक्षाला मी सोमवारी किंवा मंगळवारी या सर्व शिवसैनिकांना मुंबईला घेऊन जाणार आहे आणि आमची या ठिकाणची जी परिस्थिती आहे, भरोसेने जी परभणी जिल्ह्याची परिस्थितीचं जे क्रेडिट घ्यायचा प्रयत्न केला आहे किंवा पक्षाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे, ते सर्व स्वच्छ आम्ही विचार तिथे साहेबांसमोर मांडणार आहोत आणि भरोसेच्या नेतृत्वामध्ये परभणी जिल्ह्यात शिवसेनेक एकही निवडणूक लढवायला इच्छुक नाही.
तुम्ही मला बोलताना म्हणला शिवसेना ही निष्ठावंत.
आम्हाला कदापि मान्य होणार नाही. मलाच नाही तर या परभणी जिल्ह्यातील प्रत्येक शिवसैनिकाला, मग तो शाखा प्रमुखापासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत कोणालाही हा निर्णय मान्य नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला कोणीही आनंद भरोसेच्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढवणार नाही, हे माझे हे स्पष्ट मत आहे.
निर्णय जर वापस नाही घेतला गेला तर पुढची भूमिका काय राहील?
नाही, मला आपल्या महाराष्ट्राचे
त्यांच्या नेतृत्वात काम करणार का तुम्ही?
बिलकुल आम्ही आनंद भरोसेच्या नेतृत्वात काम करणार नाहीत. परभणी जिल्ह्यातला परभणी आणि जिंतूर विधानसभेचा कुठलाही शिवसैनिक या ठिकाणी भरोसेच्या नेतृत्वामध्ये काम करणार नाही. या ठिकाणी आमचे जे सिनियर शिवसैनिक होते, भास्कर अण्णा लंगोटे असतील, हरिभाऊ काका लहाने असतील, सुरेश जाधव साहेब असतील किंवा युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अप्पाराव वावरे असतील, हे सर्वजण आमच्या सोबत आहेत. आज भास्करराव यांच्या सख्या भाषेचं लग्न असल्यामुळं काही त्यांना या ठिकाणी येता आलं नाही, परंतु हे वरिष्ठ सुद्धा आनंद भरोसेच्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढवण्यामध्ये त्यांची सुद्धा इच्छा नाही.
आपण वावर दिसत नाही.
अपरा वावरेचा सुद्धा मला फोन आला, आमच्या महानगर प्रमुखाला सुद्धा त्यांचा फोन आला की त्या घरात लग्न असल्यामुळं मी थोडंसं अर्धा तास उशिराने या ठिकाणी येणार आहे, असा त्यांचा संपर्क आला.
तुम्ही काय सह्याचं निवेदन वगैरे
अजून निवडीच्या विरोधामध्ये काही आंदोलन करणार किंवा चळवळ का लगेच?
पत्र दिलेले आहेत भाऊ, आम्ही पत्र दिलेले आहेत पदाधिकारी सगळी मुंबईला.
आणि आता निवड झाल्या, जाहीर झाल्यानंतर तुमच्या पदाधिकाऱ्यांनी सह्याचं निवेदन वगैरे काही
देऊ आपण सह्याचं निवेदन.
आता निवड झाल्यानंतर प्रत्येक गावातून मला फोन आला, प्रत्येक आपल्या शहरातील प्रत्येक प्रभागातून त्यांची उग्र भावना आहे आणि ते सर्वजण ते त्यांच्या पद्धतीने या जे आनंद भरोसे यांचा निषेध करतील किंवा काय करतील ते मला सांगणं योग्य राहणार नाही. त्या पदाधिकाऱ्यांनी मला वाटतं की त्यांच्या काय ज्या भावना असतील त्या ते 100% व्यक्त करणार आहेत आणि आपल्याला आज दिवसभरात नक्की त्याची प्रचिती झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकडे राजीनामा आणून देणार आहेत. मी त्यांना सर्वांना विनंती केली की आज आपण प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्या पक्षाला, आपल्या पक्षश्रेष्ठींना किंवा जे कोणी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांना आपण आपल्या भावना अगोदर त्यांना कळवूया आणि मग नंतर तुमचं काय ज्या निर्णय असेल तो तुम्ही घेऊ शकता, अशा पद्धतीची आमची चर्चा झाली.
आनंद भरोसेची नियुक्ती व्हायला जवळपास 8 दिवसापासून चर्चा होती. तोपर्यंत आपल्या कार्यकर्त्यांनी तुम्ही तुम्ही संपर्क साधला नाही.
आनंद भरोसेची नियुक्ती ही 8 दिवसापासून नाही, जवळपास महिन्यापासून त्याचा प्रयत्न चालला आहे. त्यामुळे पक्षानं हेमंत पाटील यांना परभणीमध्ये पाठवलं होतं आणि या ठिकाणी आढावा बैठक घेऊन या ठिकाणचा अहवाल आमच्या पक्षश्रेष्ठींनी मागवला होता. तशा पद्धतीचा लेखी स्वरूपातला अहवाल आम्ही मुंबईला हेमंत पाटील यांच्या माध्यमातून दिलेला आहे.
साळुंके साहेबांसंदर्भात थेट नाराज व्यक्त होणार.
साळुंके साहेबांच्या संदर्भात स्पष्टपणे थेट सर्व परभणी जिल्ह्याची नाराजी आहे. या परभणी जिल्ह्याचा जर शिवसैनिकांचा जर कोणी वाटोळ केला असेल तर त्याला कारणीभूत एकच आहे, तो म्हणजे सुभाष साळुंके. आमच्या पक्षांतर्गत काही गोष्टी झाल्या होत्या, पक्षश्रेष्ठींना त्या सर्व गोष्टी माहीत आहेत आणि या सुभाष साळुंकेंनी मुंबईला राहून परभणीमध्ये जे खरे काम करतात त्यांना बाजूला ठेवून गडगंजे संपत्तीवाले लोकांना त्यांनी पुढे आणण्याचा हा प्रयत्न सुभाष साळुंके आणि त्याच्यासोबत काही असतील त्या लोकांचा या ठिकाणी झालेला आहे. मला स्पष्टपणे सांगितलं, मी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना भेटण्याकरता गेलो होतो आणि अचानकपणे ते जे पत्र तयार झालं आणि श्रीकांत शिंदे साहेब मला सांगितले की खोतकर साहेब या आपण फोटो काढू. ज्यावेळी त्यांना कळालं की परभणीचा जिल्हा प्रमुख आनंद भरोसेला करण्यात आले, खोतकर साहेबांनी त्या ठिकाणी सुद्धा स्पष्टपणे त्यांना विरोध केला की आपण परभणीचा जिल्हा प्रमुख बदलत असताना त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्याला विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांना सर्वांना या ठिकाणी बोलून किंवा आपला एखादा प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवला पाहिजे आणि सर्वांच्या सहमतीनेच हा निर्णय घेतला पाहिजे.
पक्षाने एवढा मोठा निर्णय घेतला, तुम्हाला कोणाला विश्वासच नाही.
नाही.
आता अशा काही चुका झाल्या का तुमच्याकडून, पक्षाकडून, तुमच्या वैयक्तिक कार्यकर्त्यांकडून किंवा पक्ष किंवा विचार?
नाही.
नाही नाही इथं आपल्या कार्यकर्त्याकडून एक तिळमात्र सुद्धा चूक झालेली नाही. सर्वांनी एकनिष्ठपणे पक्षाचं काम केलेलं आहे आणि पक्षाच्या संदर्भात सर्वजण एकनिष्ठ आहेत. पण तुम्हाला मी आता सांगितले की जे आमचे निरीक्षक म्हणून त्यांची निवड झाली होती, त्या निरीक्षकाकडे पक्षाच्या सिस्टीमकडे या जिल्ह्याचा अहवाल देण्याची जिम्मेदारी असते, परंतु त्यांनी चुकीचा अहवाल दिल्यामुळंच या ठिकाणी ही वेळ आम्हाला बघायला लागली, फक्त चुकीच्या अहवालामुळं.